वापस Mumbai.
आज आम्ही Mumbai ला निघणार आहे.
हा, काय काय करतोय जाताना तुम्हाला दाखवतो.
नाही का चिमणे? काय करते?
त्या दिवशी काढताच आला नाही व्हिडिओ आहे ना.
थोडासा फोटोशूट वगैरे चालू आहे, बाकी काय नाही.
त्या दिवशी येताना गाडीत जागा भेटली नाही, काय नाही, म्हणून व्हिडिओ शूट नाही केला मोठावाला. हा, ही कोण आहे?
बोल, तू काय बोलतेस?
ही कोण आहे? बाबड्या, ओळख करून दे, कोण आहे?
ही माझी मोठी बहीण आहे.
चिमणीच्या आत्ता आहे, चिमणीच्या आत्तू. हो ना, जाताना दाखवतो तुम्हाला काय काय करतो, होय ना. हा, चिमणी झोपते, बाकी काय करत नाही. चिमणीलाच तुम्हाला बघायचं असतं, है ना. बघ. मग तुला चला जायचं आता, Mumbai ला जायचं. चला चला चला, झालं. तू कंटाळे मला माहित आहे. माझ्याकडे नको येऊ, मी नाही घेणार. जेवायचं, जेवण करायचं आणि जायचं. काय होतंय तुला? ललू नको ग, गपाव पप्पा. झोपतय ते परशीवर. यो चिमणे चांगलं बोले कहू कसा. अरे बापरे.
हा, राहू दे. हा,
हा, राहू द्या, काय होतंय त्याला, भाकरीसोबत छान लागतंय.
नको, राहू दे.
झोपायचं नाही मम्मा, गाडीत झोपी जा. ये ये, जावा जावा तुम्ही जावा. मधी मधी नको करू, पडतेस बघ तू. चला जायचं ना, चला.
बाय. हॅलो. हा, ठीक आहे, बेकरा जातो. हा हा.
आवाज येत नाही, आवाज येत नाही तुमचा एवढ्या ह्याच्यामध्ये.
आपण काय youtube यात काय?
चिमणे आ मामा कुठे तू? का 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 इकडे बघ मामा.
बाजूला काय आहे, काय नाही, काय नाही.
हा, हाय गाईज, आलो pune फिरून. आता खूप जणांना खूप सारे प्रश्न पडलेले. तसा जास्त व्हिडिओ पण नाही शूट केला. मी कायम ठरवते की ट्रॅव्हलिंग मध्ये जास्त करून व्हिडिओ शूट करेल, पण होतच नाहीये, कारण प्रवासामध्ये एवढं पळापळ असते, एवढं सगळं असते, चिमणी असते सोबत, होतच नाहीये. त्यामुळे तरी पण खूप सारा प्रयत्न केला मी करण्याचा, जेवढा होईल तेवढा केला, तोच तुमच्यासोबत शेअर केला. आणि म्हटलं ह्याच व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देते, कारण अचानकपणे मी पुण्याला गेले, खूप जणांना खूप सारे प्रश्न पडले आणि मी लॉंग व्हिडिओ नाही टाकू शकते, शॉर्ट मध्ये मी जास्त काही सांगू नाही शकले, असा विषय झाला. मग आता सांगते, पुण्याला एवढं थंड वातावरण होतं, इथं आल्या आल्याच गरमी चालू झाली, घामाचा तर ठेम नव्हता पुण्यामध्ये. इथं आलं की चालू झालं पुन्हा. जाऊ दे, एक महिना अजून काढायला लागेल, जून मध्ये पाऊस चालू होईल. मग अचानकपणे काय विषय झाला माहितीये का, अचानकपणेच पुण्याला गेलो, सांगता पण नाही आलं आणि काहीच करता नाही आलं. त्याचं कारण असं की चिमणीच्या पप्पांच्या भावाला, म्हणजे जे कायमचे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहिती आहे तो अनाथ आश्रममध्ये असतो, तर त्याला सुट्टी होती. सुट्टी तर त्याला फक्त 4च दिवस दिलेली होती. मग त्या ह्याच्यामध्ये आता एवढं लांब आणणं Mumbai ला, त्याला फिरवणं, ह्या सगळ्या गोष्टी शक्य नसत्या झाल्या. म्हणूनच चिमणीच्या पप्पांची मावशी त्याला Mumbai पुण्याला घेऊन गेली. म्हणजे त्यांनीच टाकलेला होता, त्यांच्या ओळखीवरच त्याला सोडते. आम्ही लहान आहे अजून, आमच्या ह्याच्यावर नाही सोडत त्याला, ज्यांनी टाकले त्यांच्या ह्याच्यावरच सोडतात. मग त्यांनी घेऊन आले होते त्यांना, म्हणजे त्यांच्या भावाला पुण्याला. मग आता त्याला इकडं आणणं शक्य नव्हतं, फिरवणं शक्य नव्हतं. मग आम्हीच 2 दिवस त्यासोबत राहण्यासाठी, कारण त्याला चिमणी सोबत म्हणजे राहायचं होतं. मग चिमणीसाठी मग गेलो 2 दिवस त्यासोबत घालवण्यासाठी. त्यामुळे मग त्याला सुट्टी पण अचानकपणेच भेटली. मग आम्ही अचानकपणेच रातोरात निघालो होतो, असा विषय झाला होता. त्यामुळे काय शेअर पण नाही करता आलं, काय नाही. 2च दिवस होता, त्याला 2 दिवस राहिला. तर आम्ही इकडं 11 तारखेला निघालो, 11 तारखेला गेलो तिथं, संध्याकाळी पोहोचलो. संध्याकाळी पोहोचल्यानंतर 12 तारखेला त्या सोबत होतो. 13 तारखेला दिवसभर, 13 तारखेला संध्याकाळी तर त्याला सोडायला लागलं, गाडीला बसायला लागलं, लातूरला जातोय म्हणजे लातूरला जावं लागतंय ना, मग त्याला सोडायला सुद्धा कोण नव्हतं. मग चिमणीचे पप्पा 13 तारखेला गाडीला बसले, त्याला सोडलं, पुन्हा रिटर्न 14 तारखेला आले. मग 15 तारखेला काल आम्ही तिकडं पुण्याला यायला, सॉरी Mumbai ला यायला निघालो. निघताना पण आम्ही सकाळी निघालो होतो. सकाळी निघायचा प्लॅन होता, पण आवरत आवरत जेवण खाणं करत करत दुपार झाल्या, 12-1 वाजल्या होत्या निघायला आम्हाला.
पुन्हा स्टेशनवर पोहोचलो तर स्टेशनवर तर काही समजत नव्हतं, एवढी गर्दी होती ना. ते गोरखपूर वगैरेची गाडी बघितली असेल तुम्हाला, मी दाखवली व्हिडिओमध्ये, एवढी गर्दी होती ना प्रमाणाच्या बाहेर, कारण ती अयोध्याला वगैरे ट्रेन जाते ना, मग फिरायला जाणारे वगैरे खूप जास्त गर्दी होती. आणि प्लॅटफॉर्म नंबर इकडे तिकडे चेंज करत होते सारखी त्यांनी, पुन्हा गाडीच त्यांनी डिले केली. पुन्हा त्या सगळ्यामध्ये आम्हाला कमीत कमी 6:30 वाजता ट्रेन भेटली आणि घरी येता येता 11 वाजून गेला. तिथं ट्रेन भेटल्यानंतर जागा वगैरे मस्त भेटलेली का, आम्ही चालूचीच तिकीट काढलेले, काय बुकिंग वगैरे नव्हतं केलं, कारण का तर आपल्याला निघायचं कधी तेच माहित नव्हतं फिक्स, त्यामुळे मग काय नाही जनरलचंच तिकीट काढलं होतं, पण जागा वगैरे भेटली, निवांत आलो. तिथून नंतर भिवंडीला पण गाडी लगेच भेटली, गाडी तिथून पुढे लगेच आलो. पण 11 वाजला, मग काय नाही बाहेरनच पार्सल आणून खाल्लं वगैरे. आणि काय जास्त व्हिडिओ पण नाही शूट करता आला, हा सकाळी करते. भात घातलाय, काम वगैरे केलं सगळं. चिमणी खेळायले बाहेर, ती पण आता बरी झाली, इकडच्या वातावरणात आलं तिला तिकडे गारवाच बहुतेक सहन नाही झाला, एकदम असं ऊन गरमी आणि एकदम असं थंड वातावरण भेटलं तर तिची तब्येत खराब झाली, असा विषय झाला. तर तुमच्या प्रश्नाचे उत्तर भेटले असतील. आता ती सासू आहे का कोण आहे का, सगळ्यांची खूप साऱ्या कमेंट पण येत होत्या. तर ती चिमणीच्या पप्पांची मावशी आहे, सख्खी मावशी बोलते ना, त्यांच्या मम्मीची बहीण आहे, सख्खी मावशी आहे, ती मावशीची मुलगी आहे, मावशीची <laughs> पोरं आहेत, असा विषय आहे. तर मावस नणंद वगैरे आहेत आणि सासू, हा सासूच आहे म्हणायचं तसं म्हणायला गेलं तर मावस सासू असंच ना काहीतरी, मावस सासूच बोलते बहुतेक, मला जास्त नाती समजत नाही तसं, तेच मी आईच बोलते त्यांना, असा विषय. तर मग आता सगळ्यांना family बद्दल प्रश्न असतील, तुमचे लांब झाले असेल तसे म्हणजे आमचं हे कोण नाहीये बोलले ना, सासू सासरे तर मला नाहीये, मावस सासू वगैरे आहेत. बस तिकडच गेलो होतो, एन्जॉय केलं खूप सारं. खूप दिवसात 4 वर्षात पुण्याला गेले होते, खूप छान वातावरण होतं. फिरायला तर मला नाही भेटली, चिमणीची तब्येत खराब झाली होती, नाही तर विचार केला होता जेजुरी वगैरे थोडंफार फिरावं, पण चिमणीची तब्येत खराब झाल्यामुळे तिला ताप होता, म्हणजे बाकी काय असतं तर ठीक होतं, पण ताप होता आणि वातावरण थंड, पाऊस होता खूप जास्त, म्हटलं नको फिरायला, म्हणून मी कुठंच गेले नाही. तिने फिरले सगळे, मला नाही फिरता आलं कुठं, त्यामुळे मी व्हिडिओ पण नाही काढले असा विषय. बस असंच अचानकपणे गेलो, 4-5 दिवस राहिलो, वापस आलो. आता इथून पुढे व्हिडिओ येत राहतील. बस, thank you. आणि आपले सॉरी तो विषय तर झाला, मला ह्या सगळ्या गडबडीमध्ये आपण 50,000 सबस्क्रायबर्स युट्यूबला पूर्ण झालेले, ते तुमच्यासोबत तेच करता नाही आलं. मी फक्त एक हे टाकले होते इन्स्टाला जे आहे ते थोडंफार तर हे झालं, पण युट्यूबला कसं स्टोरीचा वगैरे हे नाहीये ना, मग पोस्ट एक टाकली होती फक्त 50K तुमच्या आशीर्वादाने झाले म्हणून, बस तेवढंच. तर एवढा सगळा सपोर्ट केल्याबद्दल thank you. तशात आपले 60,000 होत आले, लगेच 60,000 पण होत आले, एवढे छान चॅनल ग्रो करते ना आणि एवढं सगळ्यांचं प्रेम भेटतंय खरंच, म्हणजे मला असं विश्वासच बसत नाही की एवढं सगळं एवढ्या लवकर होतंय. खरंच तुमच्या सगळ्यांचं thank you. एवढं म्हणजे सगळे आपल्या अर्धे निम्मे तर स्वामींचे भक्त आहेत तिथं, आणि सगळ्या स्वामी भक्तांनी एवढा म्हणजे आशीर्वाद दिलेला आहे की स्वामी सगळं व्यवस्थित करतील. मला वाटतं त्या सगळ्यांच्या आशीर्वादानेच ना स्वामी जेवढे साथ देत होते त्यापेक्षा जास्त पटीने साथ द्यायला लागले आणि सगळं ठीक होत आहे. त्या सगळ्यांना खरंच thank you.
मग चला, आता आवरते, अर्ध काम राहिलं या. भेटू अशाच एका नवीन ब्लॉग मध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या. चला, बाय.